एका गावात एक अत्यंत सुंदर मंदिर होतं. त्या मंदिराला सोन्याचा कळस होता. मंदिरात देवाची मूर्तीही सोन्याची होती. देवाच्या मुकुटाला हिरे माणके जोडलेली होती. मंदिराचं नक्षीकाम, रंगरंगोटी पाहणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत असे. दररोज असंख्य भाविक देवाच्या दर्शनाला येत असत. देवाचं दर्शन घेऊन गाभाऱ्यात विसावत असत. प्रत्येक माणूस देवाची पूजा करून नारळ फोडत असे. सारे लोक सुंदर मंदिराची तोंड भरून स्तुती करीत असत. त्या गावात एक देवभक्त होता. तोही दररोज मंदिरात दर्शनासाठी यायचा. देवदर्शन करून मंदिराच्या पायऱ्या उतरून तो मंदिराच्या पायाच्या दगडापाशी नारळ फोडायचा आणि त्या दगडांना वंदन करून आला तसा निघून जायचा. अनेक वर्षे त्याचा हा उप उपक्रम सुरू होता. गावकऱ्यांच्या लक्षात हा प्रकार आला. हा माणूस पायाच्या दगडांना नमस्कार का करतो हे समजावे म्हणून गावाच्या सरपंचाने त्याला एकदा ग्रामसभेत याबद्दल विचारलं. त्यावर तो माणूस अत्यंत नम्रपणे म्हणाला, अगदी साधी गोष्ट आहे. आपल्या गावातील सुंदर मंदिर पायाच्या ओबडधोबड दगडांवर उभं आहे. जर पायाचे दगड नसते तर मंदिर लगेच कोसळलं असतं. पण ही गोष्ट कोणी ध्यानी घेतलेली नाही. मंदिरात दर्शनाला येणारे फक्त सोन्याच्या कळसाची व सुंदर मंदिराची स्तुती करतात. म्हणून मी मात्र मंदिराच्या पायाच्या दगडांना भक्तिभावाने नमस्कार करतो. त्या भक्ताचे हे उत्तर ऐकून सारे खुश झाले. त्याचा ग्रामसभेत सत्कार करण्यात आला. समाजाची प्रगती फक्त मोठमोठ्या लोकांमुळेच नव्हे तर तळागाळातल्या लोकांमुळेच जास्त होत असते. म्हणून त्याच्यामुळेच दुर्लक्ष करू नये. धन्यवाद.